राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सगळ्यात अगोदर दोन तीन दिवस मी मुंबईच्या बाहेर होतो, त्याच्याबद्दल अपडेट देऊ शकलो नाही कुठल्याही गोष्टीबद्दल, त्याबद्दल सगळ्यात अगोदर सगळ्यांची माफी मागतो. मित्रांनो, walmik karad स्वतःहून सरेंडर झाला. त्याच्यानंतर बरेच प्रश्न हे सगळ्यांना पडले की walmik karad इतक्या दिवस होता कुठे? कारण वाल्मिक कराडने सरेंडर होण्याच्या अगोदर एक व्हिडिओ लाईव्ह केला होता किंवा सोडला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मला माझा ह्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कुठलाही दोष नाही आणि मला जाणून बुजून राजकीय स्वार्थासाठी अडकवलं जाते. जर या व्यक्तीचा या कुठल्याही गोष्टींमध्ये आणि गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही हात नाही आहे तर मग हा एवढ्या दिवस फरार होता कुठे? हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि आपल्याला माहिती आहे की walmik karad ह्याला चौदा दिवसांची सी आय डी कस्टडी मिळालेली आहे. सी आय डी पोलिसांनी त्यांना कोर्टा केज कोर्टामध्ये हट हजर केल्यानंतर त्याला चौदा दिवसांची पोलीस कस्टडी दिली होती. पण मित्रांनो, हा नक्की होता कुठे चौदा दिवस? चौदा दिवस सॉरी मला वाटतं एकवीस दिवसानंतर हा walmik karad surrender झाला. सगळ्यात महत्त्वाची आणि शोकांतिका ह्या गोष्टीची असेल की वाल्मिक कराडला पोलिसांनी अटक केलेली नाही आहे, walmik karad स्वतःहून सरेंडर झाला आहे. ही पोलिसांसाठी लज्जास्पद बाब आहे आणि अपमानास्पद बाब आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात अतिशय निंदनीय कुठली गोष्ट असेल तर walmik karad स्वतःहून चालत ना आला पोलीस स्टेशनला, अलिशान गाडीतून आला आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या पायऱ्यांपर्यंत गाडी पोहोचली. त्याच्यानंतर walmik karad बाहेर पडला आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत जे काही चार पाच साथीदार होते ते बाहेर पडले. त्याच्यानंतर त्यांनी विक्ट्री मोमेंट दाखवली, जे असे करून दाखवतात. परत त्यांनी हात जोडले, गळ्यावरती मफरेल होता, डोळ्यांवरती मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती नव्हती. आणि walmik karad surrender होण्या अगोदरच्या एक दिवस रात्री किंवा एक दिवस धनंजय मुंडे, जे आता मंत्री आहेत आदरणीय धनंजय मुंडे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बैठक झाली होती, मीटिंग झाली होती. आता ही मीटिंग कुठल्या कारणासाठी झालेली ते आपण सांगू नाही शकत. ते वाल्मिक कराडला कशाप्रकारे सरेंडर करायचं, कशाप्रकारे फ्युचर प्लॅनिंग असेल, कशा प्रकारच्या गोष्टी मॅनेज करून त्याच्यानंतर सरेंडर करायचे ह्याच्यासाठी मीटिंग होती की त्यांच्या मतदारसंघातील इतर वैयक्तिक कामांसाठी ही मीटिंग होती, ह्याच्याबद्दल आपल्याला काही अद्याप माहिती नाही. म्हणजे आपल्याकडे ठोस काही कारण नाही, पुरावा नाही आहेत, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर बोलू नये. मित्रांनो, एखाद्या म्हणजे कमीत कमी गेटवरती गाडी अडवायला पाहिजे होती सरेंडर करण्यासाठी आलेल्या वाल्मिक कराडला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वाल्मिक कराडने सरेंडर केलं त्याच्या अगोदर बीड, केज आणि परळी या सगळ्या तालुक्यांमधून बा बीड जिल्ह्यामधून प्रचंड प्रमाणामध्ये समर्थक आले होते.
आता ह्या समर्थकांना कसं समजलं की walmik karad पोलीस स्टेशनला येणार आहे, बरं पुण्यामध्ये येणार आहे एवढं समजलं ठीक आहे. जे आपलं ते ज्या सी आय डी ऑफिसमध्ये पोहोचले कार्यकर्त्यांना, समर्थकांना ही गोष्ट एवढी ॲक्युरेट कशी काय माहिती होती की walmik karad याच पोलीस स्टेशनला सरेंडर येणार आहे? ह्याचा अर्थ हा सगळा प्री प्लॅनिंग केलेलं होतं, ठीक आहे. आणि त्याच्यामुळं पोलिसांवरती शंभर टक्के संशय येतो. दुसरी गोष्ट, पोलिसांवरती म्हणजे कमीत कमी त्यांची गाडी, जसं जितेंद्र आव्हाड बोलले आणि आपले सुरेश धस साहेब बोलले की कमीत कमी पोलिसांनी त्यांची गाडी गेटवरती तरी अडवायला पाहिजे होती आणि गेटवरती अडवून तिथून ताब्यात घ्यायला पाहिजे होतं. पण असं न करता पोलीस पण दे बघायची भूमिका घेत उभे राहिले. आणि म्हणजे याचा अर्थ असा आहे की बघा, पोलिसांना दोष देण्यात काय अर्थ नाही आहे. जर मॅनेज ठरवून काय काय गोष्टी केल्या असतील तर त्यात बिचारे पोलीस तरी काय करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यानंतर walmik karad गेटमधून आला, तिथेही पोलिसांनी त्याला अटक केली. नंतर डायरेक्ट आतमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी त्याला पकडलं. पकडलं काय, तो जाऊन बसला डायरेक्ट. म्हणजे आपल्याला आतमधल्या तर काही गोष्टी माहीत नाही काय झालं, परंतु से सेम असं झालं. पण हा walmik karad नक्की होता कुठे? कारण ज्या दिवसापासून सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसांनी वाल्मिक कराडचं खंडणीच्या गुन्ह्यामध्ये नाव आहे आणि त्यांच्यावर त्याच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करणं हे जाहीर केलं, त्याच्यानंतर सगळेजण बोलायला लागले की walmik karad हा बाहेर गेला, फरार गेला, त्याचे कॉन्टॅक्ट सगळे बंद झाले. त्याच्यानंतर राज्य शासनाकडून देवेंद्र फडणवीसांकडून जाहीर करण्यात आले की वाल्मिक कराडच्या संदर्भात जेवढ्या काही अकाउंट्स आहेत, बँक अकाउंट्स असतील, संपत्ती असेल, सगळे जप्त करा. त्याच्यामध्ये walmik karad आणि त्याच्या नातेवाईकांची देखील बँक अकाउंट फ्रीज केली गेली. आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना walmik karad कुठे होता? उज्जैन, अक्कलकोट, स्वामी समर्थांच्या मठामध्ये देवदर्शन करत होता महाराष्ट्रामध्ये. म्हणजे इतक्या मोठ्या प्रकारची घटना घडलेली आहे. अजून त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा हात आहे की नाही ह्याचा माहीत नाही, ते तपासाचा भाग आहे, तो तपास होईल, त्याच्यानंतर आपण सांगू. परंतु खंडणीसारख्या दोन करोड रुपयाच्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचं एफ आय आरमध्ये नाव आहे. आणि इतकी मोठी घटना घडली असताना परत इतक्या मोठ्या हत्येचा लिंक walmik karad यांच्यासोबत जोडलं असताना walmik karad देवदर्शनासाठी फिरत होते आणि महाराष्ट्र पोलिसांना, त्यातल्या त्यात सी आय डीना देखील काही थांगपत्ता नव्हता. महाराष्ट्र सोडून बाहेर गेल्यानंतर ठीक आहे, आपण म्हणू शकतो तेवढेच कॉन्टॅक्ट आपले वीक पडतात. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये तरी पोलिसांचे कॉन्टॅक्ट तेवढे स्ट्रॉंग असायला पाहिजेत की नाही? हा व्यक्ती उज्जैनला जातो, उज्जैनच्या मंदिरात दर्शन घेतो, अक्कलकोटला जातो, महाराष्ट्रातल्या तमाम मंदिरांमध्ये दर्शन घेतो आणि सरेंडर करायच्या अगोदर एक दिवस प्लॅ प्री प्लॅन करून व्हिडिओ जारी करतो आणि व्हिडिओमधून सांगतो की माझा कुठल्या कुठल्या पद्धतीनं हे नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर walmik karad दोषी नसतील आणि वाल्मिक कराडनं कुठल्या कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही गुन्हे गुन्हा केला नसेल तर walmik karad इतक्या दिवस गायब का होता? हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न संदीप क्षीरसागर यांनी विचारला आहे, ज्या आमदार आहेत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे.
आणि डेफिनेटली पोलिसांचं आपण पोलिसांवरती प्रश्न उठू शकतात किंवा उठतायत, समाजामध्ये एक संशय निर्माण होतो आहे की इतक्या मोठ्या घडलेल्या घटनेनंतर पोलिसांना एक व्यक्ती सापडत नाही आणि तो स्वतःहून सरेंडर करतो. ही फार म्हणजे टेन्शन देणारी किंवा विचारात पाडणारी गोष्ट आहे. आता walmik karad यांच्या वकिलांनी काय सांगितलं त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवतो आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा, कारण इतकं ती गोष्ट तुम्ही ऐकून हसाल ना, हसावं की रडावं तुम्हाला ते गोष्ट कळणार नाही. वाल्मिक जे कोर्टामध्ये जे काही त्यांचा युक्तिवाद झाला त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवतो आहे. walmik karad जे काय बोलतायत मी आदराने नाव घेतो, कारण एवढे मोठे हस्ती, कारण त्यांना कोणीच पकडू नाही शकत, ते स्वतःहून सरेंडर होतात. त्यामुळं मी मी देखील आदराने आदराने बोलतो त्यांना, कारण खूप मोठे आहेत, कदाचित उद्याचे ते मंत्री असतील, आमदार असतील, डेफिनेटली येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते आमदार म्हणून निवडणुकीला उभे राहतील आणि निवडून पण येतील. निवडून येण्यासारखे काय त्यांच्याकडे, त्याच्यामुळे त्यांना मी आदराने बोलतो. पण walmik karad जसे बोलले की कुठल्याही गुन्ह्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा कवडी मात्र त्यांचा रोल नाही आहे आणि संतोष भैया देशमुख यांच्या हत्येसाठी जे काही आरोपी असतील त्यांना फाशी देण्यात यावी, अशी वाल्मिकी कर walmik karad यांनीच सध्या हे केलेलं आहे. ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार. आणखी एक गोष्ट मित्रांनो महत्त्वाची सांगायची राहिली या व्हिडिओमध्ये, मला ते ॲड करायची होती, ते म्हणजे walmik karad जे स वाल्मिक कराडचे जे समर्थक होते, walmik karad सरेंडर होणार म्हणून पुण्यामध्ये दाखल झाले होते. हे वाल्मिक कराडचे सरेंडर प्रत्येक गोष्टीमध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांची भाषा, त्यांची बोलणं, अहो ते सग एकत्र आले सोबत walmik karad यांच्या गाडीतून. आणि ज्यावेळी मीडियाने त्यांना विचारले की तुम्ही कुठे होता, काय होता, ह्याच्याबद्दल त्यांनी म्हणले की आम्हाला माहिती नाही, आम्हाला एवढं फक्त माहिती आहे की ते बा उज्जैनला गेले होते, मंदिरात देवदर्शन करण्यासाठी गेले होते आणि ते गाडीतनं उतरले एकत्र. त्याच्यामुळं ह्या सगळ्या कार्यकर्ते जे होते त्या ठिकाणी, समर्थक जे होते, मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी वगैरे करत होते, ह्यांचे देखील ह्यांच्यावरती देखील प्रश्नचिन्ह प्रश्न उपस्थित राहतो की ह्यांना डिटेल्स आणि माहिती मिळाली कुठून एक्झॅक्ट की walmik karad याच ठिकाणी या याच पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार होता.